सगळ्या आहेत ना, या सगळ्या अडीचशेला बॅग आहेत. बघा ह्याची क्वालिटी किती मस्त आहे. तर वीस रुपयाला बघा तुम्हाला इथे एक छोटीशी पर्स मिळेल, तर खूप मस्त आहे. स्टार्टिंग रेंज आहे फक्त शंभर रुपये. बघा या इकडे बघताय ना, त्या सगळ्या शंभर रुपयाला आहेत. त्याच्यानंतर त्या तिकडे दोनशेच्या आहेत, बघायला मिळतील. दोनशे ग्रॅम आहे, कुठचं पण घ्या, शंभर रुपयाला तुम्हाला बघायला मिळेल. हे तर इथे सुद्धा तुम्हाला स्टीलच्या वस्तू बघायला मिळतील. सो आता आपण विचारूया. स्टील बॅग ह्या अडीचशे रुपये आहेत. दीडशे, वा. तर ही ट्रॅव्हलिंग बॅग दीडशेला. बघा त्याची साठ, ओके, साठ, ऐंशी, शंभर, शंभर. ओके, तर ब्लाऊज पीस आहेत ना, तुम्हाला शंभर रुपयाला घ्यायचे आहेत. कुठचेही घ्या तुम्हाला शंभर. आणि हे कसे बोलला? साडेचारशे, म्हणजे फिक्स रेट नाहीये, कमी होणार. वाव, तर हे ना सगळे साडेचारशे आहेत. तुम्ही जर बार्गेनिंग बार्गेनिंग केले तर कमी होणार. आणि ते जॅकेट पाचशेला जोडी. ओके, कमी होणार ना? ओके, तरी दादा स्वेटर कसे आहे ते?
साढ़े चार सौ का रेट है, आपको साढ़े तीन सौ में आएगा.
ओके, म्हणजे बार्गेनिंग होणार आहे. ओके, साठ. ओके, तर यातली कुठचीही घेतलीत ना तर तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाणार आहे. किती पॅटर्न आहेत बघा. म्हणजे पॅन्ट दोनशे फिक्स रेट ना? चारशेला आहेत ना सगळ्या? ओके, लहान मुलांच्या स्टेशनरीचं सगळं सामान आहे. दहा रुपयाला घ्या, कुठचंही घ्या तुम्हाला दहा रुपयाला. पेन्सिल सगळ्यात इम्पॉर्टंट, जर तुम्ही टेलर असाल तर इथे ना इथे सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला टेलरिंगला यूज होतात. कमी हो कमी होणार ना? स्टार्टिंग रेंज अकराशे आहे. ओके, कमीत कमी अकराशे. हे कसे आहेत? छोट्यावाल्या दीडशे, दीडशेला ना? हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा थेट तुमचं चोर बाजार मधून स्वागत करतो, म्हणजे सिक्रेट सॅटर्डे मार्केट मरोळचं. तर आज मी आलो आहे मरोळला. मरोळ नाक्यापासून म्हणजे एअरपोर्ट रोड आणि जेबी नगर या दोन मेट्रो स्टेशनच्या बरोबर मध्ये हा मार्केट भरतो, सिक्रेट सॅटर्डे मार्केट. खूप भरपूर लोकांना माहिती नाही या मार्केटबद्दल. एवढ्या मस्त आणि स्वस्त वस्तू इथे मिळतात ना, त्या मी आज सगळ्या तुम्हाला दाखवणार आहे. तेच मार्केट मी आज एक्सप्लोर करायला आलोय. तर आता वाजले दुपारचे बारा आणि सकाळी दहा ते रात्री संध्याकाळी मे बी आठ नऊ वाजेपर्यंत हे मार्केट असतं. तर आता मी एक्झॅक्ट कुठे आहे, तर तिकडे आहे एअरपोर्ट रोड आणि माझ्या मागे बघू शकता जेबी नगर आहे, तर त्याच्या बरोबर एक्झॅक्ट मध्ये आहे. आणि इथलं करंट लँडमार्क आहे राजावाडी चहा, कडक राजावाडी चहा, बरोबर त्याच लेनला मी आहे. सो आता बघूया, मार्केट एक्सप्लोर करूया आणि तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लास्ट पर्यंत राहा, जेणेकरून हे पूर्ण मार्केट तुम्हाला मी फिरवेन. तर चला, let's go. तिकडे आहे airport airport road metro station आणि या साईडला आहे जेबी नगर आणि बरोबर ते आहे लाईट नाईट लाईट बार आहे, त्याच्या बरोबर अपोजिटच्या लेनला हे मार्केट चालू होतं. सो मार्केट इथून चालू होतं, इथून चालू होतं ते लास्ट इथपर्यंत आहे. या गल्लीमध्ये सुद्धा आहे. सो बघूया, जेवढं आपल्याला एक्सप्लोर करता येईल तेवढं आपण एक्सप्लोर करूया. तर सुरुवातीलाच आहे, सॉरी सुरुवातीलाच आहेत बॅगवाले काका. सो विचारूया, काका बॅग कशा आहेत?
टू फिफ्टी वाला. ओके, तर ह्या सगळ्या आहेत ना, ह्या सगळ्या अडीचशेला बॅग आहेत. बघा ह्याची क्वालिटी किती मस्त आहे. आणि त्यावाल्या मोठ्या साडेतीनशे. ओके, तर ह्या बघा, ह्या तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे यूज करू शकता. ह्या साडेतीनशेला आणि बऱ्यापैकी मोठ्या आहेत. बाकी ह्या सगळ्या आहेत ना त्या अडीचशेला आहेत. आणि क्वालिटी सुद्धा बघू शकता, जशा हव्या तशा तुम्ही घेऊ शकता. सो पहिलं शॉप यांचं आहे. आता पुढे जाऊया, तिथे सुद्धा बघूया आणि वाहनासाठी पण वस्तू मिळतात का बघूया. बट सॅटर्डेला असतं मार्केट, त्याच्यामुळे पण बघून टाकूया आपण. तर चला, आहेत ना पर्स आहेत, तर विचारूया. काका हे कितीच आहे? वीस रुपये. वाव, तर वीस रुपयाला बघा तुम्हाला इथे एक छोटीशी पर्स मिळेल, तर खूप मस्त आहे. और ये वाले सत्तर. ओके, तर हे आहे ना, हे सत्तर रुपयाचे आणि हे सगळे पाऊच तुम्हाला सत्तर रुपयाला मिळतील. आणि त्या मोठ्या, ओके, तर त्या शंभरच्या आहेत. म्हणजे इथे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्हाला बॅगा बघायला मिळतील. ओके, आणि ह्या दोनशेच्या आहेत. तर इथे वीस रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे बॅगांचा. खूप मस्त मस्त क्वालिटीचे तुम्हाला बॅग बघायला मिळतील, अगदी दोनशे पर्यंत आहे. सो इथे ना पूर्ण अशा चप्पल आहेत आणि तुम्हाला हव्या त्या पद्धतीच्या तुम्हाला चप्पल मिळून जातील. लेडीज जेंट्स दोन्ही आहेत. सो विचारूया दादा कशा आहेत? हो वाला स्टार्टिंग रेंज काय आहे? तर काय स्टार्टिंग रेंज आहे फक्त शंभर रुपये. बघा या इकडे बघताय ना, त्या सगळ्या शंभर रुपयाला आहेत. त्याच्यानंतर त्या तिकडे दोनशेच्या आहेत, त्याच्यानंतर इकडे अडीचशेच्या आहेत. अशा प्रत्येक रेंजमध्ये तुम्हाला चपला बघायला मिळतील. आणि बरोबर याच्या खाली याचं शॉप लागतं, या शॉपच्या बरोबर अगदी बाहेर याचं शॉप आहे. म्हणजे शंभर रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे, ते पण अडीचशे दोनशे तीनशे अशा आहेत, पण क्वालिटी खूप छान आहे. सो हे असं शॉप आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. तर चला let's go. काकींच्या शॉपवरती इथे तुम्हाला वेगवेगळे डबे बघायला मिळतील. काकी काय प्राइस आहे यांची? तीस रुपया. ओके, तीस रुपये आहेत. त्याच्यानंतर हे वाला वीस, तीस. ओके, तीस रुपया. असे वेगवेगळे तुम्हाला ते डबे बघायला मिळतील. त्याच्यानंतर ते बास्केट सुद्धा आहेत. बास्केटची प्राइस कशी आहे या मोठ्या? ह्याची प्राइस कशी आहे?
कौन चाहिए? सब अलग अलग है.
ओके, ह्याची प्राइस और बादली
ये सौ रुपया है, ये एक सौ अस्सी रुपया है, ये डेढ़ सौ है.
एक सौ अस्सी. ओके, दीडशे, एकशे ऐंशी, शंभर अशी याची वेगवेगळी प्राइस आहे. इथे सुद्धा तुम्हाला खूप सगळ्या व्हरायटीज बघायला मिळतील. फुलवाला दादाच्या बरोबर बाजूलाच ह्या काकी बसतात. त्याच्यानंतर आपण तिकडे जाऊया. तिकडून झालं की मग आपल्याला तिकडे जायचं आहे. सो चला, हे सगळ्या स्टीलच्या वस्तू. सो बघा इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. जसं की तुम्ही आता वाहन सामानासाठी सुद्धा निरंजन वगैरे आहेत, त्याच्यानंतर किटल्या आहेत, बाऊल आहेत, सूर्य आहेत, त्याच्यानंतर चम्मच आहे, लाटणी आहे, पोलपाट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण सगळ्या स्टीलच्या आहेत. सो आता आपण पुढे जाऊया. चला let's go. सुद्धा आहेत, अगदी शंभर दीडशे पासून आहेत. खूप वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. टी शर्ट पण आहेत खूप खूप साऱ्या.
अ, किती ग्रॅम आहे? ओके, तर इथे ना ड्रायफ्रुट्स वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. दोनशे ग्रॅम आहे. कुठचं पण घ्या, शंभर रुपयाला तुम्हाला बघायला मिळेल. हे मिक्स आहे. त्याच्यानंतर ह्याला काय बोलतात? ओके, तर हा पिस्ता आहे, शंभर रुपये ना? ओके, तर हे पण शंभर रुपये आहे. त्याच्यानंतर अ, बडीशेप आहे, काजू आहे, सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला शंभर रुपयाला मिळतील. त्याच्यानंतर खोबरा आहे, अ, अंजीर. ओके, तर इथे सगळ्या गोष्टी मिळतील. म्हणजे तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे हवे असेल तर तुम्हाला मिळून जातील अगदी शंभर शंभर रुपयापासून. तर आता पुढे जाऊया. तर इथे सुद्धा तुम्हाला स्टीलच्या वस्तू बघायला मिळतील. सो आता आपण विचारूया कितीचे आहे हे? साठ रुपये. ओके, आणि क्वांटिटी मध्ये घेतलं तर ज्यादा क्वांटिटी मध्ये?
बीस रुपये का है.
ओके, तर हे वीस रुपयाचं आहे आणि हे साठ रुपयाचं आहे. आणि त्या प्लेट
सुन रहे क्या सत्तर भाई?
तर ते फोनवर बोलतायत, सो आपणच बघूया. इथे बघा तुम्हाला खूप सगळ्या व्हरायटीज बघायला मिळतील, जसे की कप आहेत, किटली आहेत, डब्बे आहेत आणि एकदम स्वस्त स्वस्त म्हणजे कमी किमतीत आहेत. बघा इथे चमचे वगैरे तुम्हाला बघायला मिळतील. पोलपाट लाटणं सुद्धा आहे, अं, कढई आहे, टोप आहेत. सो आता पुन्हा एकदा आपण बॅगच्या शॉप जवळ आलोय. तर काका कशी प्राइस आहे यांची?
सगळे तीनशे वाले अडीचशे पर्यंत आहे.
ओके, वरचे तीनशे आणि हे वाले ट्रॅव्हलिंग बॅग
ते अडीचशे रुपये होईल.
अडीचशे रुपये. ओके, व्हील बॅग आहेत ते अडीचशेला आहेत. ह्या कितीला? दोनशेला. वाव, तर ह्या दोनशेला आहेत, त्या अडीचशेला व्हील बॅग ह्या अडीचशे रुपये आहेत.
दीडशे दीडशे.
दीडशे, वा. तर ही ट्रॅव्हलिंग बॅग दीडशेला. बघा त्याची साईज केवढी मोठी आहे,
एवढे मोठे दोनशे पन्नास.
एक नंबर. ही बघा दोनशे पन्नास आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता, खूप मस्त क्वालिटी आहे. दोनशे पन्नास, दीडशे अशा इथे प्राइस रेंज आहेत. खूप मस्त ट्रॅव्हलिंग बॅग तर तुम्ही मस्तच बघू शकता. तर आता जाऊया पुढे, अजून खूप मोठं मार्केट एक्सप्लोर करायचं. लाईट सो कितीचे आहेत? दीड कोणसी बिलो वन फिफ्टी. ओके, तर कुठची पण तुम्ही घेतलीत ना तर तुम्हाला दीडशेला मिळून जाईल. बघा वेगवेगळ्या प्रकारचे इथे चपला वगैरे आहेत. कुठचीही घ्या तुम्हाला दीडशेला मिळणार आहे. अगदी छोट्या मुलांची घेतली टू हंड्रेड. ओके, त्या सँडल्स आहेत ना त्या टू हंड्रेडच्या आहेत. बाकी ह्या सगळ्या आहेत त्या दीडशेच्या आहेत. खूप मस्त, म्हणजे त्यांची क्वालिटी वगैरे बघू शकता, खूप छान छान क्वालिटीचे आहेत. सो आता पुढे जाऊया. इथे आहे ब्लाऊजचं सेक्शन, म्हणजे लेडीज स्पेशल. सो चला तिथे जाऊया. ब्लाऊज पीस कसे आहेत? ब्लाऊज हा दोनशे. ओके, शंभर. ओके, तर ब्लाऊज पीस आहेत ना तुम्हाला शंभर रुपयाला मिळायचे आहेत. कुठचेही घ्या तुम्हाला शंभरला मिळतील. त्याच्यानंतर तिथे पेटीकोट सुद्धा आहेत, रेडीमेड ब्लाऊज सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. पाटी सुद्धा तुम्ही बघू शकता.
आणि रेडीमेड कसे आहेत? रेडीमेड वाले कसे आहेत? ओके, तर साडेतीनशे चारशेला रेडीमेड ब्लाऊज आहेत, बघू शकता. तरी ते कमी करून देणार. जर तुम्ही बार्गेनिंग केली तर बार्गेनिंग सुद्धा होणार आहे इथे. त्याच्यामुळे अशी नाही की फिक्स रेट आहे. शंभर, दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे अशी प्राइस आहे. फिक्स रेट नाही आहे, तुम्हाला बार्गेनिंग होऊ शकते. तर अजून खूप मोठं मार्केट बाकी आहे, अजून ही लेन बाकी आहे. आपण ह्या लेननी जातो आहेत. विचार दादा, काय प्राइस आहे यांची? दादा, याची प्राइस काय आहे?
सौ रुपये सौ.
कुठचा आहे ना?
सौ वाले, अस्सी वाले, साठ वाले.
ओके, साठ, ऐंशी, शंभर अशी प्राइस आहे याची. वेगवेगळ्या किमती आहेत. आपण टी शर्टच्या सेक्शनला. दादा, काय प्राइस आहे याची? दीडशेला एक. ओके, आणि जोडी घेतली तर थ्री हंड्रेड. ओके, तर ना इथे शॉर्ट्स आहेत, तर त्याची दीडशेला सिंगल आहे आणि जर तुम्ही जोडी घेतली तर तुम्हाला तीनशेला मिळेल. कुठचीही गोष्ट तुम्हाला बार्गेनिंग केल्याशिवाय इथे म्हणजे फिक्स रेट कुठच्याच गोष्टीचा नाही आहे, बार्गेनिंग सुद्धा होऊ शकते. तर इथे सगळ्या म्हणजे टी शर्ट वगैरे अवेलेबल आहेत. सो आता आपण जाऊया पुढे.
दादा, वॉच कसे आहेत?
पंधराशे, हे वाला पंधराशे. ओके, आणि एअरबड्स सिक्स फिफ्टीन. ओके, याचा चार्जर वगैरे मिळणार ना?
चार्जर बॉक्स पण
ओके, म्हणजे नवीन बॉक्स वगैरे तुम्हाला मिळणार. आणि ही बॅटरी
बॅटरी सोलार लाईट आहे, साडेचारशे रुपये.
साडेचारशे. वाव, सोलारची आहे, साडेचारशे मिळणार. ट्रिमर
भाव नव्हता, फिक्स रेट आहे.
इथे फिक्स रेट आहे. तर आता आपण जाऊया पुढे शर्ट. चला, इथे खूप जरा क्राऊड आहे, त्याच्यामुळे पुढच्या शॉपला जाऊया. चला. वाव, तर इथे शूज आहेत. काका, शूज कसे आहेत? काका, कसे आहेत हे शूज?
हे साडेचारशे रुपये.
साडेचारशे. वाव,
कचरा घेईल चिपकेला
साडेचारशे आहेत.
त्याला नाही दिसत त्याला.
आणि हे वाले
आपण एवढा कोरा कोरा जरा करून ठेवायचा.
काका, हे कसे आहेत?
अलग अलग भाव आहे दादा, कोणता पाहिजे तुला पसंत करे.
पण हे हे तरी सांगा कसे आहेत?
हे साडेतीनशे
साडेतीनशे. ओके, साडेतीनशे, साडेचारशे अशा वेगवेगळ्या प्राइस आहेत इथे.
युट्यूबवर आला, युट्यूबवर युट्यूबवरती टाकणार तुम्हाला पण मोबाईलवर.
बघा, इथे खूप सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
घे बाबा जरा काकांना पण शूटिंग कर जरा, काकांना पण आमच्या लॉन्च कर जरा, लॉन्च कर जरा आमच्या काकांना पण.
ऑलरेडी काका आलेत,
हा असा आता कसं
आता मस्त. तर इथे शूज आहेत, म्हणजे तुम्हाला ज्या हव्या त्या प्राइस मध्ये बघायला मिळते. साडेतीनशे चारशे अशी रेंज आहे. मी वाईड अँगल चालू केला because इथे खूप खूपच जास्त व्हरायटीज आहेत, त्या एकाच क्लिपमध्ये कॅप्चर व्हाव्यात म्हणून. सो आता जाऊया पुढे, let's go. खूप साऱ्या टी शर्टच्या वगैरे शॉप आहेत, त्याच्यामुळे आपण काय सगळे शॉप एक्सप्लोर करत बसत नाही, जेणेकरून ना एकाच शॉपच्या भरपूर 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 क्लिप जातील. तर असं कुठच्या कुठच्या क्लिप घेऊया. तर आता आपण ते स्वेटरच्या सेक्शन आलोय, सो इथे बघूया इथे काय आपल्याला वेगवेगळं बघायला मिळतं ते.
तर कसे आहे ते?
साडेचारशे फिक्स रेट नाही ना, कमी होणार, कमी होणार. ओके, तर हे आहे साडेचारशेला जॅकेट टाईप आहे. त्याच्यानंतर हे इकडे आहेत साडेचारशे, म्हणजे फिक्स रेट नाहीये, कमी होणार.
आणि हे कसे बोलला?
वाव, तर हे ना सगळे साडेचारशे आहेत. तुम्ही जर बार्गेनिंग बार्गेनिंग केले तर कमी होणार. आणि ते जॅकेट कसे आहेत?
साडेसहाशे. तर ते तिथे साडेसहाशेचे बार्गेनिंग होऊन कमी होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता थंडीचा सीझन चालू आहे, तर तुम्ही हे घेऊ शकता. खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्वालिटीज आणि व्हरायटीज खूप आहेत आणि प्राइस तर खूपच चीप आहे, घेऊ शकता. तर इथे खूप कर्टन्स, त्याच्यानंतर आपल्या बेडशीट आहेत, खूप वेगवेगळ्या क्वालिटीच्या आहेत. दादा कर्टन्स कसे आहेत? हा
पाच सौ ला दोन आहे.
पाचशेला जोडी. ओके, कमी होणार ना? ओके, तर ही पाचशेला. आणि सगळ्यात कमीत कमी कोणते आहेत?
हे ना चार सौ ला दोन आहे.
चारशेला ते कॉर्नर ना? ओके, तर ते चारशेला जोडी आहे ना, सगळ्यात कमी रेंज आणि ते सुद्धा कमी होणार आहेत, त्याच्यामुळे नो प्रॉब्लेम. आणि बेडशीट कसं आहेत?
बेडशीट तीन सौ ला दोन आहे, चार सौ ला दोन आहे.
तीनशेला दोन, चारशेला दोन. ओके, चारशे तीनशेला दोन अशा बेडशीट आहेत. म्हणजे रेंज तुम्हाला कमी जास्त होऊ शकते. ते बोलून प्राइस सांगत, पण तुम्ही बार्गेनिंग केली तर कमी होईल. तर आता इथे बाजूलाच काकी आहे. आजी, आजी कसे आहेत हे? तीनशे चारशे पाचशे. आजी एकदम खुश आहेत. तीनशे चारशे पाचशे. बरं, एक कमी सुद्धा होणार ना प्राइस? ओके, कमी सुद्धा प्राइस होणार आहे. तीनशे चारशे पाचशे सहाशे अशा काकीने सांगितलेत आजीने, पण प्राइस कमी होणार आहे. किती गोड स्माईल आहे काकींची.
इकडे बघू शकता.
झूम कर. चप्पल, चप्पलचं खूप खूप चप्पलचं खूपच जास्त शॉप आहे, त्याच्यामुळे सगळ्या चप्पलचे शॉप का आपण एक्सप्लोर करणार आहे, कारण की ब्लॉग पूर्ण पूर्ण मूवी होऊन जाईल आपल्या ब्लॉगची. त्याच्यामुळे सगळ्या सगळे शॉप काय आपण एक्सप्लोर करायचे नाही, जे मेन मेन आहे तेच करूया. तर चला पुढे जाऊया, कारण की ही लेन आपली अजून पूर्ण बाकी आहे, हीच लेन चालू आहे. सो चला. स्वेटर कसे आहे ते?
साढ़े चार सौ का रेट है, आपको साढ़े तीन सौ में आएगा.
ओके, म्हणजे बार्गेनिंग होणार आहे.
हाँ, बार्गेनिंग कर देंगे सब.
ओके, साडेचारशे बोलताय, साडेतीनशे पर्यंत तुम्हाला मिळणार आहेत. बार्गेनिंग होणार आहे सगळीकडे. आणि लेडीज वाले
लेडीज सब अलग अलग है.
स्टार्टिंग रेंज
स्टार्टिंग रेंज आपको थ्री हंड्रेड आएगा,
थ्री हंड्रेड, मतलब बार्गेनिंग करके या? ओके, बार्गेनिंग करून साडेतीनशे रुपयाला तुम्हाला लेडीज मध्ये स्टार्टिंग रेंज आहे. ही शॉल आहे ना, त्याची प्राइस कशी आहे?
अढ़ाई सौ रुपये bargaining.
Two fifty. Okay, bargaining करून दोनशे पन्नास तुम्हाला मिळेल. आणि पाठी बघू शकता पॅटर्न लावलेत, तशाच पॅटर्नचे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि इकडे छोट्या मुलांचे सुद्धा अवेलेबल आहेत. बच्चों का कैसा है?
बच्चों का थ्री हंड्रेड से स्टार्टिंग है जॉकेट में.
ओके, थ्री हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे छोट्या मुलांचे. इथे बघू शकता एवढ्या सगळ्या व्हरायटीज आहेत. आतापर्यंत आपण बघितले सगळ्या मोठ्या मुलांचे शूज, लेडीजचे शूज. आता आलोय छोट्या मुलांच्या सेक्शनकडे. दादा प्राइस कशी आहे यांची? हॅलो, दीडशे. ओके, तर ह्याची दीडशे रुपये प्राइस आहे. एकदम छोटस छोटासा मुलाचे आहेत. त्याच्यानंतर मुलींचे सुद्धा आहेत. हे मुलग्यांचे आहेत शूज, हे मुलींचे आहेत. दीडशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. सो आता जाऊया आपण बॅगच्या सेक्शनकडे. शंभर रुपये कुठचाही ना? ओके, तर यातली कुठचीही घेतलीत ना तर तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाणार आहे. किती पॅटर्न आहेत बघा. म्हणजे तुम्ही जर मार्केटला नॉर्मल मार्केटला गेला तर दोनशे तीनशे बोलतात, इथे तुम्हाला शंभर रुपयाला मिळून जाईल. जर आज कोणाला यायचं असेल तर संध्याकाळपर्यंत या. आता मार्केटचं टायमिंग काय आहे? सकाळी दहा ते
सुबह सात से रात को ग्यारह.
सात सात या आठ.
सुबह सात से रात को दस बजे तक.
ओके, तर सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत मार्केट चालू असतं, त्याच्यामुळे लवकर लवकर आज आला तर बरं होईल. ह्या कशा आहेत? दोनशे. आणि त्या तिकडच्या मोठ्यावाल्या साडेतीनशे.
साढ़े तीन सौ.
ओके, तर शंभर रुपयापासून इथे स्टार्टिंग रेंज आहे, साडेतीनशे पर्यंत आहे. तर तुम्ही नक्की येऊन घेऊन जावा, व्हिजिट करा, व्हिजिट करा. दोनशे फिक्स रेट ना? ओके, तर इथे पॅन्ट्स आहेत, त्याचा फिक्स रेट आहे आणि नायलॉनमध्ये आहेत त्या, त्याच्यामुळे दोनशे रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. खूप मस्त आहे, म्हणजे पैसा वसूल आहे, पैसा वसूल. आणि ह्या खाली ट्रॅक्स आहेत त्या, ह्या ट्रॅक्स कशा आहेत?
सब दो सौ है.
कुठचीही घेतली तरी दोनशेला. वाव, कुठचीही घ्या तुम्हाला दोनशेला मिळून जाणार आहे, कुठचीही घ्या. आता आपण आलो आहोत पॅन्टच्या सेक्शनला. दादा, या वरच्या चारशेला आहेत ना सगळ्या? ओके, तर ह्या वरच्या आहेत ना त्या सगळ्या चारशेला आहेत. कुठचीही घ्या तुम्हाला चारशेला मिळून जातील. म्हणजे इकडे सुद्धा ह्या चारशेलाच असतील, कारण की ते सगळे बिझी आहेत, त्याच्यामुळे ह्या चारशे तीनशेला अशाच प्राइस आहेत. पण वरती आहेत त्या सगळ्या चारशेला. तुम्ही पॅटर्न बिटर्न बघू शकता, फिक्स रेट चारशे. मुलांच्या स्टेशनरीचं सगळं सामान आहे, दहा रुपयाला घ्या, कुठचंही घ्या तुम्हाला दहा रुपयाला. पेन्सिल्स आहेत, खोड रबर आहे, शॉर्पनर आहे, पेन्स आहेत, इथे पूर्ण पाऊच आहे. आता हे कसं आहे पॅकेट? ओके, तर तीन पेनांचं पॅकेट सुद्धा दहा रुपयाला आहे. त्याच्यानंतर पिन आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला इथे दहा रुपयाला मिळून जातील, स्वस्त स्वस्त एकदम. ते सुद्धा लेडीज सेक्शनच्या आहेत, जेंट्स सेक्शनच्या आहेत, पॅन्ट्स, बॅगी तिकडे सुद्धा आहेत, इथे सुद्धा आहेत. दीडशे शंभर अशी प्राइस आहे यांची. आणि इथे बघू शकता पैंजण, मंगळसूत्र, आता तर हे सगळं ट्रेंडिंगला चालू आहे, त्याच्यामुळे हे सगळ्या इथे गोष्टी मिळून जाते. इथे आहेत छोट्या मुलांचं सेक्शन, खेळण्याचं सेक्शन, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आपल्याला अजून खूप मार्केट एक्सप्लोअर करायचं आहे, बघा किती आहे. ही लेन तर पूर्ण बाकी आहे, त्याच्यामुळे चला इथून पटपट पटपट पुढे. सगळ्यात इम्पॉर्टंट, जर तुम्ही टेलर असाल तर इथे ना इथे सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला टेलरिंगला यूज होतात. दादा, या सगळ्या टेलरसाठी यूज होणाऱ्या वस्तू आहेत ना? प्राइस काय यांची, कशी कशी आहे?
दस रुपया, बीस रुपया, तीस रुपया, चालीस रुपया, सौ रुपया.
ज्यादा मॅक्झिमम कोणती प्राइस आहे?
क्या चीज वो चीज लेंगे वो माल निकला.
ओके, म्हणजे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर अशी प्राइस आहे. अगदी ए टू झेड सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत ज्या की टेलर यूज करतात, जसे की chain, pin, thread, hook, button, त्याच्यानंतर बॉटल, ऑइल बॉटल, पर्ल्स, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळणार आहेत. हे कसे आहेत? दहा रुपये. कुठचंही घेतलं तरी दहा रुपये. ओके, हे वीस वाले. ओके, तर हे वीस वाले आहेत, हे सगळे दहा वाले आहेत. आणि नेल पेंट दस. ओके, नेल पॉलिश पण दहा रुपयाला आहेत. इकडे पॅकेट सुद्धा पूर्ण आहेत, इकडे टिकळ्यांचे बॉक्स वगैरे आहे, सगळ्या गोष्टी आहेत. वाव, हे किती प्रिटी आहे बघा.
आतमध्ये रबर्स आहेत हा. आणि हे कसं आहे? वीस. ओके, दस. हे पण दहा रुपयाला. Wow, nice. तर इथे साड्या आहेत. ताई, साड्या कशा आहेत या? अकराशे रुपये. कमी हो कमी होणार ना? स्टार्टिंग रेंज अकराशे आहे. ओके, कमीत कमी अकराशे. ओके, तर इथे ना अकराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे. जर तुम्ही बार्गेनिंग केली तर बार्गेनिंग सुद्धा होणार आहे. पाठी बघू शकता. आणि आता ट्रेंडिंगला चालू असणारी चंद्रकोर, तर ही सुद्धा इथे अवेलेबल आहे. ह्या कशा आहेत? सातशे पन्नास. ओके, ह्या सातशे पन्नास चंद्रकोर. आणि जर तुम्ही बार्गेनिंग केली तर तुमच्या कमी होणार आहे. त्याच्यामुळे साडी सेक्शन सुद्धा खूप मस्त आहे. त्या ट्रेंडिंगवाल्या आहेत, या आणि लवकर घ्या. बाकी काय मी सांगत नाही. पुढच्या सॅटर्डेला नक्की या किंवा आज रात्रीपर्यंत येऊ शकता.
छोटा बड़ा डेढ़ सौ का दादा,
छोट्यावाल्या दीडशे, दीडशेला ना? ओके, ओपन नका करू, दीडशेला आहेत ना, ठीक आहे. आणि मोठ्यावाल्या कशा आहेत?
मोटा वाला तीन सौ,
तीनशे. आणि त्या फोल्डिंगवाल्या
फोल्डिंग वाला साढ़े चार सौ का, साढ़े तीन सौ का जैसे।
साडेचारशे, साडेतीनशे, म्हणजे बार्गेनिंग होणार आहे, कमी होणार आहे. ओके, त्याच्यानंतर इकडे बॅग्स. दादा, मोठ्या बॅग कशा आहेत? One fifty. Okay, त्याच्यानंतर ती पाचची दोनशे रुपये. आणि या छोट्यावाल्या? वाव, ही कशी आहे?
One twenty
One twenty. Wow, okay, one twenty. शंभरला कुठचीच नाही आहे.
ये आ जाएगा।
ओके, म्हणजे कमी करून तुम्हाला ही शंभर पर्यंत मिळणार आहे. Okay, thank you. अजून पुढे थोडं मार्केट बाकी आहे, बट आपण आता इथूनच युटर्न घ्यायचा आहे आणि अजून आपल्याला ही लेन आहे ना इकडची, ती अजून कम्प्लीट करायची आहे. त्याच्यामुळे इकडचं आपण बाकी ठेवतोय. तुम्ही आला तर इथपर्यंत पूर्ण जा, थोडंसंच बाकी आहे पुढे. आता आपण या साईडला जाऊया, ही लेन आपल्याला कम्प्लीट करायची आहे. सो चला आता इकडून स्टार्ट करूया. कितीचा आहे? कुठचाही ना? तर इथे ना मस्त मस्त प्रिटी प्रिटी कुशन्स आहेत. त्याच्यानंतर हे छोटे छोटेसे, कुठचंही घ्या तुम्हाला शंभरला मिळेल. वाव,
मला हे लई आवडलं.
कुठचंही घ्या शंभर, शंभर शंभर शंभर. दादा कसे आहेत हे?
डेढ़ सौ दोन.
शंभरला, सॉरी दीडशेला दोन. ओके, कुठचे घेतले तरी दीडशेला दोन आहेत ना? ओके, तर बघा ह्याची बऱ्यापैकी लेंथ आहे आणि दीडशेला दोन आहेत. पॅटर्न सुद्धा तुम्ही बघू शकता. कॉटन आहे ना हे?
हाँ.
ओके, तर हे कॉटनच्या दीडशेला दोन आहेत. बघा इथे खूप आहेत व्हरायटीज. आणि इथे सुद्धा प्रत्येक प्रकारची ज्वेलरी होती, जी की शंभर रुपयापासून त्याची स्टार्टिंग रेंज होती. खूप मस्त मस्त. आणि त्यांच्या तिथे ना त्यांचे कस्टमर चालू होते. त्यांच्याच बाजूला साडीचं शॉपसुद्धा होता, तिथे सुद्धा कस्टमर होते. त्याच्यामुळे आता आपण पुढे जाऊया. आणि इथे मला एक आजी भेटले ज्यांच्याकडे ना हँडमेड तोरण होते, खूप मस्त. स्टार्टिंग रेंज होती शंभर, दीडशे, दोनशे. त्याच्यानंतर हे झुंबर सुद्धा होतं, ज्याची प्राईस होती अडीचशे.
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पॅटर्न बघायला मिळणार होते, बट मी हा एकच बघितला. सगळे हँडमेड तोरणं होती, जसे की ओरिजिनल गोंडे असतात ना तसे. त्याच्यानंतर कापडाची तोरणं होती. हे एक समोर आहे ते एक तोरण होतं, दीडशे अडीचशेला होतं तोरण. आणि हे आहे ती दीडशे, दोनशे आणि तीनशे अशी यांची रेंज होती. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर ना आपल्या घरी जे साबण वगैरे लागतात, फिनाईल, त्याच्यानंतर केमिकल, भांडी घासायला, कपडे धुवायला साबण, या सगळ्या वॉशिंगच्या गोष्टी इथे होत्या. त्यासुद्धा तुम्हाला रिजनेबल प्राईसमध्ये मिळणार होत्या. त्याच्यानंतर आपण पुढे गेलो तर तुम्ही मला इथे ना मिक्सर दिसले. म्हटलं हे काय नवीन, तर त्यांना विचारलं काका हे सगळे चालू आहेत ना, तर काका बोलले हो बाळा चालू आहेत. त्यांची प्राईस होती एक हजार, दीड हजार, तेराशे, चौदाशे, बट बार्गेनिंग होणार होती. ते मिक्सर बघितले, त्यांच्या बाजूलाच कुकरसुद्धा होते, वेगवेगळ्या कंपनीचे कुकर होते, पॅन होते, कढया होत्या आणि त्यांची प्राईससुद्धा तशीच होती, हजार, दीड हजार, बट बार्गेनिंग होणार होती. त्यामुळे मला आवडलं, म्हणून म्हटलं की ह्यांचंसुद्धा शूट घेऊया. खूप मस्त मस्त वस्तू होत्या. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर टॉवेल दिसले. हा जो टॉवेल आहे ना तो दीडशेला एक होता आणि जे बाजूचे टॉवेल आहेत ना ते शंभरला जोडी होते. हे टॉवेल शंभरला जोडी होती. त्याच्यानंतर त्यांच्या इथे बेडशीटसुद्धा होत्या, ज्या की दीडशेला दोन होत्या. हा ह्या ह्या दीडशेला दोन होत्या आणि ज्या मोठ्या होत्या ना त्या दोनशेला एक होती, तीनशेला एक, चारशेला एक, अशा क्वालिटीप्रमाणे होत्या. हां, हे टॉवेल्स आहेत आणि ह्या पाचशे आहेत ना त्या तीनशे, दोनशे अशा होत्या. त्याच्यानंतर पुढे गेल्यावरती ही एक छोटीशी क्लिप काढली आणि हे जे आहेत ना हे सगळे दोनशेला होते. कुठचेही घ्या, कुर्ती, पायजमा, वन पीस ह्या तुम्हाला दोनशेला मिळणार होते. खूप मस्त होतं हे. त्याच्यानंतर पुढे गेल्यावरती शर्ट दिसले. ह्यातले शर्ट कुठचंही घेतलं तुम्ही तर तुम्हाला ते टू फिफ्टीला मिळणार होतं, अडीचशेला. त्याला विचारलं पाटी लावलेलं सुद्धा अडीचशेला आहेत का, तर हो बोलला. मग मी लगेच वाईड अँगल चालू केला आणि हे अडीचशेपर्यंत तुम्हाला मिळणार होते. कुठचंही घ्या, जे खाली आहेत तेही वरती आहेत तेही अडीचशेलाच मिळणार होते. त्याच्यानंतर आपण पुढे गेलो, हे सुद्धा दोनशेला होते. एक क्लिप काढली, कस्टमर चालू होते त्याच्यामुळे मला जवळ जाऊन विचारायला तेवढा टाईम नव्हता. त्याच्यानंतर वन फिफ्टीला तुम्हाला फॉर्मल पॅन्ट मिळत होत्या, कुठेच मिळणार नाहीत ओरिजिनल फॉर्मल पॅन्ट्स, त्यासुद्धा वन फिफ्टीला. खूप मस्त क्वालिटी होती, खूप ब्रँडेडसुद्धा दिसत होत्या. वन फिफ्टीला खूप मस्त होत्या आणि तुमच्या साईजच्या तुम्ही बघून घेऊ शकता, फक्त आणि फक्त वन फिफ्टी. त्याच्यानंतर मार्केट एक्सप्लोरिंग करून झालं.
आपलं मार्केट.
काही कारणास्तव माझा जो माईक होता तो बंद झाला, म्हणजे चार्जिंग संपली, बट मला माहीत नव्हतं, त्याच्यामुळे काही क्लिप ज्या लास्ट लास्टच्या क्लिप आहेत त्या मला घरी येऊन रेकॉर्ड कराव्या लागल्या आणि ही व्हिडिओसुद्धा मी घरी येऊनच करतोय. दुपारचे दोन वाजले. आता एडिटिंगला बसलो होतो तेव्हा कळलं की अरे आवाजच नाही, त्याच्यामुळे मला आता हे सगळं करावं लागतंय. बाकी सॅट सिक्रेट सॅटर्डे मार्केट जर तुम्हाला आवडलं ना तर नक्की व्हिजिट करा, खूप मस्त गोष्टी इथे मिळतील तुम्हाला.
बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणात या युट्यूब चॅनल जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. बाकी भेटूया नवीन व्हिडिओत. आणि सॉरी, माझ्या माईकचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे मला सुद्धा कळलं नाही, बट एडिटिंगमध्ये होऊन जाईल ते, तुम्हाला कळेल कुठून माझा माईक बंद पडला. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.